बघा, ताशी 90 किलोमीटर वेगाने एक गाडी एका गावाहून 180 किलोमीटर अंतरावरील दुसऱ्या गावाला जाते व परत येताना ती 60 किलोमीटर प्रति तास वेगाने येते, तर तिचा ताशी वेग अर्थात त्या गाडीचा सरासरी वेग किती असा प्रश्न. लेकरांनो, गाडीचा सरासरी वेग काढण्यासाठीचं सूत्र अंशामध्ये 2xy, छेदामध्ये एक्स अधिक वाय. हे एक्स आणि वाय म्हणजे काय? एक्स म्हणजे जातानीचा आणि वाय म्हणजे परत येतानीचा हा वेग. लक्षात घ्या, प्रस्तुत सूत्राचा अवलंब जेव्हा जेव्हा प्रश्नामध्ये सरासरी वेग विचारला जातो तेव्हा तेव्हा या सूत्राचा अवलंब करा. एक्स म्हणजे जातानीचा, वाय म्हणजे परत येतानीचा वेग. सूत्रासोबत 2 गुणिला 2 गुणिला जातानीचा वेग 90 किलोमीटर प्रति तास, येतानीचा 60 किलोमीटर वेगानं ती परत येते. छेदस्थानी 90 अधिक 60 वेगांची बेरीज. आता 2 गुणिला 90 गुणिला 60 आणि भागीला ही बेरीज 150. या शून्यासाठी हा शून्य घालवा लेकरांनो. आता 15 चूक 60 म्हणजे 2, 9 आणि 4 यांचा गुणाकार. 9 दोन्ही 18, 18 चूक 72 किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात त्या गाडीचा प्रश्नामध्ये विचारलेला ताशी वेग, त्यालाच सरासरी वेग असं म्हणतात. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 72 किलोमीटर प्रति तास पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.